हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, थोडं दादा.
दोघांमध्ये एक दिसलं तरी दोघं दिसले.
Thank you. Okay sir. हां हां, घ्या घ्या. घेतलं का?
दादा दादा पुन्हा गुलाल लागलाय.
खरं तर अ, धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांचं, सर्व महाविकास आघाडींच्या नेतेमंडळीचं, प्रत्येक गाव पातळीवरल्या कार्यकर्त्याचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी घेतलेल्या कष्टामुळं, त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळं आज हे हा विजय मला मिळू शकला आणि निश्चितच अ, हे ऋण आहे ते फेडण्यासाठी मी इथून इथून पुढं आपल्या मतदारसंघासाठी काम करत राहीन.